नमस्कार, मी अमोल रेडीज, सिने नाट्य अभिनेता, लेखक, दिग्दर्शक. आज मला अभिमान आहे एका गोष्टीचा की ज्यांनी मला सिनेमामध्ये काम दिलं, काम करण्याची संधी दिली. मी एक कोकणातला सर्वसामान्य कलाकार होतो, राज्यनाट्य स्पर्धा करत होतो, एकांकिका स्पर्धा करत होतो, परंतु खऱ्या अर्थानं मला सिनेमामध्ये पहिलं पाऊल ठेवण्याची संधी ज्या माणसानं दिली तो कास्टिंग डिरेक्टर रोहन मापुस्कर. त्यांचा पहिला दिग्दर्शित केलेला सिनेमा aprilmay99 हा 16 मे 2025 रोजी महाराष्ट्रातल्या थिएटरमध्ये लागतोय. आणि आता आम्हा कलाकारांचं, ज्या ज्या कलाकारांना त्यांनी भरपूर कलाकारांना संधी दिली आहे मराठीमध्ये, हिंदीमध्ये, आता आमचं काम राहिलेलं आहे की दिग्दर्शक म्हणून जेव्हा रोहन सर यांचं सिनेमा थिएटरमध्ये लागतोय तेव्हा त्याचा प्रोपगंडा, त्याची जाहिरात. कारण हल्ली काय आहे की आपलं सोनं असेल तरी ते बोलायला पाहिजे तरच विकलं जातं. म्हणतात ना की बोलणाऱ्याची मातीसुद्धा संपते आणि न बोलणाऱ्याचं सोनंही संपत नाही. रोहन सरांनी दिग्दर्शित केलेला हा सिनेमा खरोखर सोन्यासारखाच असणार यात तीळ मात्र शंका नाही. आणि यामध्ये काय पाहाल तर 99 सालात त्यांनी अनुभवलेलं शाळा किंवा त्यापूर्वीच्या काळात आम्हीही जे शाळेमध्ये केलं, मौज मस्ती मजा, ही सर्व या सिनेमात पाहायला मिळणार आहे. आणि याबरोबर कोकणातले कलाकारही यात पाहायला मिळणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिनेमामध्ये कोकणचं निसर्ग, एक कोकणचं चित्रण जे सुंदर झालेलं आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा सिनेमामध्ये असणारे सगळे कलाकार तर कौतुकास पात्र आहेत, परंतु आपल्याला रोहन सरांना यापुढेही अनेक सिनेमामध्ये दिग्दर्शक म्हणून पाहायचं आहे. तेव्हा आपलं कर्तव्य आहे प्रत्येक कलावंताचं, ज्यांना ज्यांना नवीन संधी दिली, ज्यांना जुन्या नाही, ज्यांना संधी मिळाली रोहन सरांच्यामुळं सिनेमात काम करायची. माझा तर प्रवास साधा आर्टिस्ट ते व्हॅनिटी आर्टिस्ट पर्यंत रोहन सरांच्यामुळं झाला, ही गोष्ट मला नाकारता येणार नाही. आणि माझं आता कर्तव्य आहे की माझं काम आहे की aprilmay99 हा सिनेमा माझ्या मित्रमंडळांपर्यंत, माझ्या नातेवाईकांच्यापर्यंत पोहोचवणं, त्यांना तो बघायला लावणं आणि दिग्दर्शनाचं कौतुक तर ते होणारच, त्याच्यात काही वाद नाही. परंतु प्रत्येक कोकणी कलाकारांचं तर कर्तव्य आहे, म्हणजे नुसतं सिने कलाकारांचंच आहे असं नाही, तर नाट्य कलावंत, लोककलावंत जे दशावतार आणि नमनमध्ये काम करतात त्यांनीसुद्धा त्यांच्यातल्या काही कलाकारांना रोहन सरांनी संधी दिलेली आहे. तेव्हा सर्वांनी या कोकणातल्या आपल्या दिग्दर्शकाला फार मोठं केलं पाहिजे आणि त्यासाठी या aprilmay99 cinema आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना, आपल्या परिचित लोकांना पाहण्यासाठी थिएटरमध्ये पाठवलं पाहिजे. आज 2 दिवस झाले असतील त्यांचं ते गाणं आलं आहे, ताकुंबा ताकुंबा ताक दे, एवढं मस्त गाणं आहे, त्याच्यावर लोक रील्ससुद्धा करतात, भरभरून लोकांनी ते गाणं पाहिलेलं आहे. आपण सुद्धा यूट्यूबवर ते गाणं पहा. आणि माझी मनापासूनची इच्छा आहे की रोहन सर मोठे दिग्दर्शक झाले पाहिजेत. सिनेसृष्टीमध्ये एवढा गोड माणूस, कितीही कधी रागावणं नाही कोणावर, सगळं गोष्ट समजून सांगणं, एकदा नाही 100 वेळा समजून सांगणारा सिनेसृष्टीतील हा अजातशत्रू माणूस आम्हाला कोकणवासियांना दिग्दर्शक म्हणून बघायचा आहे. चला आपण त्यांना साथ देऊया आणि त्यांचे हात मोठे करूया. आपल्या सर्वांचे हात त्यांच्या पाठीशी आशीर्वादासाठी राहावेत एवढी विनंती करतो. आणि जे काही बोललोय ते मनापासून बोललोय, तेव्हा आपणही मनापासून कामाला लागा. कोकणचा एक आवाज आपण बुलंद करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.